नमस्कार मंडळी, साताऱ्यातील कराड तालुका आणि कराड तालुक्यातील आमचं शिवडे गाव हे हे तुम्हाला पुढं दिसतंय रूप, हे आमच्या उत्तर मांडेचं रूप. इथून पुढं एक अर्धा किलोमीटरवर कृष्णा आणि ह्या उत्तर मांड नदीचा संगम आहे. पश्चिमेला ह्या बाजूला चाफळ आहे आणि चाफळाच्या डोंगरामधून ही आमची मांड नदी खाली येते. निव्वळ ह्याला असं खडाळ म्हटलं जातं की पूर्ण दगड आहे. हा जुना जो विजापूर हायवे होता ह्या नदीच्या वरच्या बाजूला सगळा विजापूर हायवे आहे आणि हे इकडे जे दिसतंय हा सगळा चढ आणि ह्या बाजूला जो आहे ह्या बाजूला आमचं गाव आहे. आमचं गाव शिवाजी महाराजांचं गाव. मधी जवळजवळ पस्तीस एक गुंठ्यावर शिवाजी महाराजांचा वाडा होता आणि कडेने वसलेलं हे गाव. ह्या कृष्ण कृष्णा नदीला संगमाच्या ठिकाणी मांडेचं काय रूप आहे हे तुम्ही पाहताय. कावेळेला इतका पाऊस पडतो की ह्या पुलावरून देखील हे पाणी जातं, अतिशय वेगाने पाणी जातं इथं. तर असा हा दोन हजार चोवीसचा पाऊस आणि त्यामधलं हे उत्तर मांड नदीचं रूप.